इथं इतिहास घडला नाही, इथे तो जन्माला आला. मनगटात वज्राचं बळ घेऊन ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न उभारलं, स्वराज्याचं स्वागत आहे आपलं रायरेश्वरच्या पवित्र मातीवर. सह्याद्री थरथरत होता आणि रायरेश्वरच्या मंदिरात घडत होता एक तुफानी इतिहास. इथं फक्त वाऱ्याचं गरजणं नव्हतं, इथं घोंगावत होती स्वराज्य म्हणणारी वीज. 16 वर्षाचा एक मुलगा, त्याच्या छातीखाली धडधडत होती एक आग, जिचं नाव होतं स्वराज्य. ही ती जागा आहे जिथं तलवार नव्हती पण शपथ होती, जिथं सत्ता नव्हती पण ईर्ष्या होती जग बदलण्याची. ही जागा आहे रायरेश्वर, जिथं मातीवर स्वराज्याचं पहिलं स्वप्न रेखाटलं गेलं, जिथे इतिहास फक्त लिहिला गेला नाही तर धगधगला. हो, हे तेच रायरेश्वर. पावसाच्या सरी अंगावर घेत, गर्द झाडांमधून वाट काढत आणि धुक्याच्या गालिच्यातून वर चढत इथपर्यंत पोचल्यावर जाणवतं की हा गड नाही, ही तर ज्वाला आहे ज्याने इतिहास पेटवला. चिखल, घसरणारे दगड आणि वाटा, एक नव्हे अनेक वाटा. प्रत्येक वाट वाटायची की हीच खरी, पण दोन पावलं चाललो की समजायचं, अरे आपण हरवून गेलो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या मराठी कल्चर हॅपी लाईफ या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे त्या पवित्र भूमीवरती ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली होती अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ, किल्ले रायरेश्वर. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात उंचावर वसलेला हा एक गड रायरेश्वर. इतिहासाचं आणि निसर्गाचं अनोखं मिश्रण इथं पाहायला मिळतं. इथं पोचायला थोडा वेळ लागतो, पण एकदा इथं आलात की निसर्ग आणि इतिहास दोघंही आपलं स्वागत करतात. महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्याच्या डोंगररांगांमध्ये वसलेला रायरेश्वर किल्ला इतिहासाच्या पानांमध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला गेलेला आहे. सन 1645, वय फक्त 16 वर्ष आणि इथे रायरेश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसह स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. हे वचन फक्त शब्द नव्हते, तर एक जाज्वल्य स्वप्न होतं, ज्यामुळे पुढे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. आज रायरेश्वर म्हणजे निसर्ग, इतिहास आणि प्रेरणेचं अनोखं उगमस्थान. इथं येऊन प्रत्येकाला जाणवतो तो स्वराज्याचा ध्यास आणि महाराजांच्या शपथेचा तेजस्वी इतिहास.
तेव्हा भारतावर मुघलांची सत्ता होती. जनता असहाय्य, पीडित, अन्यायाने विवश होती. रयतेचं आयुष्य माती इतकं कमी मोल झालं होतं. तेव्हाच उगम झाला एक स्वप्नाचा, एक जिद्दीचा. शिवनेरीच्या कुशीत जन्मलेला तो तेजस्वी बालक पुढे बनला शिवबा. रायरेश्वरवर एक हजारो फूट उंचावर उगम पावतो एक कुंड, GoMukhKund. निसर्गाचा एक आश्चर्य आणि इतिहासाचा साक्षीदार. रायरेश्वरवरती वर आल्यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो रायरेश्वरचं प्राचीन शिवमंदिर, मंदिराकडे जाणारी रहस्यमय पायवाट, GoMukhKund, सात रंगांची माती, रायरेश्वर पठारावरून दिसणारा दृश्य संगम, रायरेश्वरचं शिवध्यान आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथं स्वराज्याचं स्वागत आहे हे शब्द हवा आणि मातीच्या प्रत्येक कणामध्ये घोळत आहेत ते. पायाखालची वाट ही केवळ दगडांनी बनलेली नाही, ती बनलेली श्रद्धेने, शौर्याने आणि त्यावर चालताना प्रत्येक पावलात जाणवतो इतिहासाचा स्पर्श.
त्याच्यात दिसतंय, उठून दिसत. पेज बीज आहे का तुमचं कुठे? फक्त आम्ही दिसू का आम्हाला तरी घ्या ना थोडंसं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव महादेव, जय भवानी, जय शिवाजी. हळूहळू पुढे जातो आणि एक क्षण असा येतो जेव्हा धुक्याच्या पडद्याआडून समोरच एक मंदिर उमटतं. नीरव शांततेत उभं असलेलं, शतकानुशतके इतिहासाचं ओझं पेललेलं. सह्याद्री थरथरत होता आणि रायरेश्वरच्या मंदिरात घडत होता एक तुफानी इतिहास. डोळ्यात धगधगतं स्वप्न, छातीमध्ये धडधडणारी आग. 16 वर्षाचा शिवबा मन रणात धावायचं ठरवलं होतं. तो फक्त राजा नव्हता, तो होता स्वराज्याचा शिल्पकार. या पुतळ्याकडे पाहताना अंगावर काटा येतो, कारण तो डोळे मिटूनही बोलतो, जिथं अन्याय दिसतो तिथं तलवार उचल, जिथं माणूसपण हरवतोय तिथं शिवरायांची आठवण ठेव. रायरेश्वरच्या पठारावर असलेला हा महाराजांचा पुतळा आपल्याला आठवण करून देतो की स्वराज्य काही झेंड्यावर नसलं तरी ते विचारात असावं लागतं. तो सिंह अजूनही नजर रोखून आपल्याला पाहतोय, पुन्हा काहीतरी मोठं घडवायला.
आणि मग आमचा मोर्चा सात रंगाची माती आणि आम्ही निघालो.
तो क्षण थोडा थरारक होता. आसपास फक्त धुकं, वाऱ्याचा आवाज आणि चिखलामध्ये घसरत चाललेली आमची पावलं. पण हेच तर ट्रेकिंगचं सौंदर्य होतं ना.
इथे फक्त निसर्गाचं सौंदर्य नाही, इथे आहे इतिहासाची प्रेरणा, पावसाच्या धारांमधून वाट काढण्याचं साहस आणि सात रंगाच्या मातीकडं दडलेली निसर्गाची जादू. आमचं मुख्य उद्दिष्ट होतं सात रंगाची माती पाहणं. रायरेश्वरवर अशी एक जागा आहे जिथे सात रंगांची माती दिसते, वेगवेगळे रंग दिसतात. निसर्गाची अनोखी देणगी. पण काय झालं, पाऊस सतत पडत होता आणि पायवाटा सगळ्या चिखलाने माखलेल्या होत्या. सह्याद्रीच्या कुशीत घुमणारा वारा, अंगावर काटा आणणारी थंड हवा आणि आकाशातून अखंड कोसळणारा पाऊस, जणू निसर्गाने स्वतःचं रूप उधळून दिलंय असं होतं. पायवाट दिसेनाशी झाली. धुक्याचा पडदा चेहऱ्यावर आपटत होता आणि आम्ही रस्ता चुकलो. भोवती केवळ निसर्गाचा गडगडाट, फक्त श्वासांचा आवाज आणि वाऱ्याचा धडाका. क्षणभर वाटलं, आता आपण कुठे आहोत? पण त्या थरारात एक अनोखा आनंद होता. जणू स्वर्गाच्या दरवाजातून आत गेलो आहोत, पण बाहेर कुठून पडायचं हे माहीत नाही. आपण ज्या दिशेने जायचं ठरवलं होतं तो दिशादर्शक हरवला. वारा इतका जोरात सुटला की ध्वनीसुद्धा ऐकू येईना आणि आम्ही वळलो दुसऱ्याच दिशेने. काही पावलं पुढे गेलो आणि जाणवलं, अरे, आपण रस्ता चुकलोय.
फक्त काहीच दिसत नाहीये, फक्त आणि फक्त फॉग आहे आणि जोराचा वारा सुटलाय.
समोर दिसतोय फक्त धुक्याचा पांढरा पडदा आणि पायवाटा. हो, इतक्या पायवाटा की जणू निसर्गाने स्वतःचाच भुलभुलैयाच तयार केला होता. डावीकडे एक वाट, उजवीकडे दुसरी, पुढे तिसरी, मागे चौथी. कुठली निवडायची, कुठली योग्य, काहीच समजत नव्हतं.
अरे पोच तिकडे.
बराच वेळ चालल्यावर थकवा अंगभर पसरला होता. पायवाटा संपत नव्हत्या. मनात प्रश्नांचा गराडा. ही वाट बरोबर आहे का? आपण अजून किती दूर आहोत? डोळ्यासमोर फक्त धुकं, चिखल आणि गोंधळलेली दिशा. पण तेव्हाच अचानक समोर एक उजळलेली वाट दिसली. जणू आकाशातले ढग मागे सारत आणि निसर्गाने आपला गुपित दरवाजा उघडला आणि तिथं समोर समोर आली तीच ती सात रंगांची माती.
गाववाल्यांनी इथल्याच लोकांनी माहिती दिली लोकांनी की हा अगोदर माहित नव्हतं.
कसे काय, म्हणजे माहित नव्हतं अगोदर का?
इथं लोक यायला लागली तर लोक इथं काय काय बघायला इथं म्हणून.
हां हां,
तर मंदिर आहे आणि सात कलरची माती आहे. ही कुठे आहे तर ही इथं दाखवली लोकांनी.
म्हणजे ही हा का? नाही
नव्हतं आधी माहिती नव्हती.
नाही नाही, इथं राहणाऱ्या लोकांना पण त्याच्या अगोदर म्हणजे एवढे
हा, इथल्या लोकांना माहिती होतं, पण 10 वर्षापूर्वी लोक इथे एवढे येत नव्हते, येत नव्हते लोक.
येत पण नव्हते ना, आता जास्त लोक येतात.
हा हा
हो, कोणतं पुढे पुढे मामा? आणि ते काळी झाली.
असं वरनं दाखव, म्हणजे इथनं
पांढरी.
हां, नाही दाखवलं की ते एकदा.
चढून दाखव, म्हणजे दिसतं सगळे दाखले, कारण हे सगळे डोंगर
पाणी
काळी आहे, हिरवी आहे, लाल आहे.
आणि चार
ती चॉकलेटी तिथली बघितली का ती?
तिकडची ना.
अशी गुलाबी गुलाबी.
आपण एक कलर वेगळा आहे. आता बघ तिथं, बघ तिथे समोर.
पाणी असल्यामुळे ना कलर नीट कळत नाही. कलर दिसत नाही.
हा, आता काय कळत नाही.
हे झालंय का?
हा, ठीक आहे.
आता कुठं बांधून चाललं घरी. आम्ही रस्ता चुकलो होतो, पण निसर्गाने आम्हाला चुकूनही बरोबर जागी आणलं, कारण काही ठिकाणी पोचण्यासाठी वाट चुकणं गरजेचंच असतं. रायरेश्वरचा हा प्रवास फक्त डोंगर माथ्यावरचा नव्हता, तर तो एका स्वप्नाच्या मुळाशी जाण्याचा होता. इथे इतिहास फक्त वाचला जात नाही, तर तो प्रत्येकाच्या पावलात अनुभवायला जातो. जर तुम्हाला वाटतं की हे केवळ एक ट्रेक होतं, तर अजून एकदा बघा, कारण इथं चिखल होता पण त्यात ठसा होता. इथे वाऱ्याचा धडाका होता पण त्यात आवाज होता इतिहासाचा. आणि इथे माती होती ती होती सात रंगाची, स्वप्न, संघर्ष आणि स्वराज्याच्या तेजाची. अशा ठिकाणी एकदा तरी जायलाच हवं, कारण इतिहास फक्त पुस्तकात नको, तो अंगावर अनुभवायला हवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वराज्याच्या ह्या वाटेवर तुमचीही एक पाऊलखूण सोडून जा, कारण पुढचा प्रवास अजून तुफान असणार आहे. धन्यवाद.